काँग्रेसचे सचिव संदीपजी वैद्य तथा नियोजन कमिटीचे सदस्य हे Kaaltarang News Marathi आलेले आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार संदीपजी, आपण ह्या राजकारणामध्ये सातत्यानं सक्रिय असतात. आपण जव्हार नगरपालिकेचे माजी अध्यक्ष आहात. आपण ह्या राजकारणामध्ये अनेक पैलू बघितलेले आहेत. ह्यावेळेस निवडणूक अगदी वेगळ्या स्वरूपाची होते. राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेले आहेत, सेनेचे दोन तुकडे झालेले आहेत, निशाण्या सुद्धा बदललेल्या आहेत. परंतु आपण अजितदादा गटाकडे असल्यामुळे इथे समोरचा जो उमेदवार आहे, माजी विद्यमान आमदार सुनीलजी भुसारा, हे सुद्धा राष्ट्रवादीत होते. ते शरद पवार गटाकडे असल्यामुळे त्यांची निशाणी वेगळी आहे आणि तुम्हाला ओरिजिनल निशाणी आलेली आहे. तर आता सीट ही ह्यावेळेस बीजेपीला गेलेली आहे. वास्तविक पाहता सीट तुम्हाला मिळायला पाहिजे होती, परंतु तसं न होता ती बीजेपीकडे गेलेली आहे. आपण कसं याकडे पाहता?
हे एक दोन गोष्टी आहेत. हे जेव्हा राजकारणात काही गोष्टी असतात का वरचे मंडळी जे आहेत, नेते मंडळी, आमचे आदरणीय आमदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, सुनीलजी तटकरे साहेब असतील, या सर्वांचा आग्रह होता महायुतीच्या बैठकांमध्ये का विक्रमगड विधानसभा ही आमची सिटिंग जागा आहे, ती आम्हाला मिळाली पाहिजे आणि आम्ही पण त्या दृष्टीने खूप आग्रही होतो. परंतु एकंदर आपणच म्हणालात सहा जाग सहा पक्ष झाले आहेत, प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे आता पैलू असतात आणि त्या ह्याच्यात वरच्या पातळीवर निर्णय घेतला गेला का ही जागा भाजपने लढावी. आता प्रश्न आमच्या नेत्यांनी जो निर्णय घेतला त्याचा इथे अंमलबजावणी करणं आणि एक दिलानी त्याच्यासाठी काम करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व मंडळी आम्ही इथे त्या पद्धतीने सक्रिय आहोत आणि महायुतीचा निवड उमेदवार श्री हरिश्चंद्र भोये यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि आजची परिस्थिती पाहता महायुतीचा आमदार या विधानसभेवर येणार याची आम्हाला निश्चित खात्री आहे आणि त्या विजयात आमचा पण वाटा असेल.
क्षेत्रात सतत हिरिरीनं भाग घेत आहे दिसतंय आम्हाला, परंतु विकास खऱ्या अर्थानं खुंटलेला हे आपण जाणून दिलेलं आहे सगळ्यांना. परंतु येणारा जो आमदार असेल किंवा त्याच्याकडून आपण काय अपेक्षा करणार आहे? या जव्हार तालुक्याचा तर विकास होणं गरजेचंच आहे, कारण पर्यटन ठिकाण शासनानं ब दर्जा दिला असताना सुद्धा पॉइंट्स डेव्हलप होत नाहीयेत, पर्यटक त्याच्या त्यामुळे इकडे येत नाहीयेत आणि त्याच्यामुळे उत्पन्न मिळत नाहीये, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, रोजगार उपलब्ध नाहीयेत. तर याच्याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
मी संदीपजी बघा, आपण आता जे मुद्दे मांडले हे अतिशय खरे आहेत. विकास विकास म्हणजे काय?
फक्त रस्ते गल्लीबोळ होणं, गटारी होणं ही विकासाची कल्पना आज नव्याने, आणि त्याला अनेक गोष्टी आहेत, त्या खोलात जाण्यात आता हा काही वेळ पण नाही आणि हे ठिकाण पण नाही. आपण खाजगी त्या विषयावर नेहमी बोलत आलेलो आहोत. परंतु येणाऱ्या काळात येणारा जो निधी आहे त्या निधीचा योग्य वापर होऊन देण्याची जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि एक अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून मी ह्याची निश्चित आम्ही सर्व मंडळी काळजी घेऊ आणि निधीचा वापर योग्य पद्धतीने लोकोपयोगी कामांसाठी होईल अशा पद्धतीची दक्षता एक नियोजन समिती सदस्य म्हणून मला जर अनेक अजून पुढे संधी मिळाली तर मी निश्चित घेईल. आणि त्या दृष्टीने आम्ही गेल्या वेळेला पासून थोडे थोडे पावलं उचलायचा पण प्रयत्न केला. मगाशी तुम्हाला मी सांगितलं पाणी पुरवठा योजना, आज ती डीपीसीच्या माध्यमातूनच तो निधी आणलेला आहे. म्हणजेच लोकोपयोगी कामासाठी निधी वापरून लोकांना त्याचे हे करून उपयोग करून देणं ही बघा ही जबाबदारी प्रत्येक लोकप्रतिनिधीची असते. आता दुर्दैवाने लोकप्रतिनिधी त्याच्यात कमी पडले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण यावेळेला आमचे खासदार साहेब असतील, आमचे आमदार येणारे असतील, यांच्या माध्यमातून आम्ही निश्चित अजून चांगलं काम करायचा प्रयत्न करू. आणि जव्हार शहरालाच नाही, जव्हार तालुक्यालाच नाही, तर विक्रमगड विधानसभेला एक वेगळ्या पद्धतीचं एक ओळख द्यायचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करू एवढी निश्चित सांगतो. आणि दुसरी गोष्ट का येणाऱ्या काळात जव्हारचं जे प्रशासकीय वैभव हरवलेलं आहे जिल्हा विभाजनानंतर, ते वैभव परत मिळवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. आणि येणाऱ्या सहा महिन्यातच त्याचं चित्र जर महायुतीची सत्ता आली का येणाऱ्या सहा महिन्यात त्या बाबतीतला जी आर आम्ही जव्हारसाठी काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि यासाठी आमचे सगळे नेते मंडळी आणि स्थानिक आमचे नेते जे कोणी असतील ते सर्वांना बरोबर घेऊन आम्ही त्या दृष्टीने करू, एवढी ग्वाही निश्चित देऊ शकतो.
धन्यवाद संदीपजी, आपण Kaaltarang न्यूजला भेट दिली, सडेतोड आपली मतं मांडली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.